あカミトラん शिंदे सेनेच्या प्रताप सरनाईकांनी त्यांच्या नातवाला तब्बल सत्तर लाखांची टेस्ला का गिफ्ट म्हणून दिली मित्रांनो प्रताप सरनाईक म्हणाले माझा नातू ही गाडी बघितल्यावर खूप खुश होणार आहे माझ्या नातवाचा आनंद आता गगनात सुद्धा मावणार नाही आता माझा गोंडस नातू या अमेरिकेच्या महागड्या टेस्ला गाडीतून त्याच्या शाळेत शिकायला जाणार आहे माझ्या नातवाला गाडीतून उतरवताना त्याचे मित्र आणि शिक्षक बघतच बसणार आहेत एवढ्या लहान वयात माझा नातू या गाडीचा मालक होणार आहे ही त्याच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे कारण या जगातले ऐंशी टक्के लोक आठ लाखाची गाडी कर्जावर घेऊन त्याचे हप्ते फेडत बसतात पण माझ्या नातवाला ही सत्तर लाखांची टेस्ला गाडी रोख किमतीवर घेऊन दिलीये आणि महत्वाचे म्हणजे देशातली पहिली टेस्ला गाडी ही मी माझ्या नातवाला घेऊन दिलीये याचा मला अभिमान आहे तर अशा रीतीने मित्रांनो आपले हे मंत्री महोदय आता थेट चंद्रावर पोहोचले आणि मोठ्या गोष्टी करत आहे बाकी जर एक मंत्री एवढा पैसा एका दिवसात कुठलाही विचार न करता खर्च करत असेल तर त्यांची एकदा चौकशी सुद्धा व्हावी कारण या सुद्धा मंत्र्यावर खूप मोठे मोठे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत पैशांचा काळा बाजार केला आहे बाकी प्रताप सरनाईक यांनी जर आपल्या देशातली महिंद्राची इलेक्ट्रिक गाडी घेऊन देशप्रेम दाखवलं असतं तर बरं झालं तो अमेरिका दररोज भारतावर कुरघोड्या करताय भारताला दाबण्याचा प्रयत्न करत आहे भारताचा होणारा विकास त्यांना बघवत नाही आणि आपण एक राजकारणी असून त्यांच्याच वस्तू खरेदी करून अजून नागरिकांना प्रोत्साहित करत आहोत की तुम्ही सुद्धा विदेशी वस्तू घ्या हे काय बरोबर नाही महिंद्राची गाडी तुम्हाला बावीस लाख मिळाली असती दिसायला सुद्धा टेस्लाहून भारी आहे गरजच नव्हती सत्तर लाख खर्च करून मोठेपणा दाखवायची शिंदेच्या कृत्यानं राज्यातल्या ऐंशी टक्के गरीब मध्यमवर्गीय मुलांना काय वाटत असेल याचा त्यांनी विचार सुद्धा केला नसेल त्यांना शाळेत जायला सायकल नाही एस बस वेळेवर येत नाहीत तिकीट काढायला सुद्धा पैसे नसतात आणि हे नेते मंत्री करोडोंच्या गाड्या घेऊन त्या गरीब लहान मुलांच्या जखमेवर मीठ चोरण्याचा प्रयत करतात। बाकी मित्रांनो यावर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंट मध्ये मांडा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा